आता काही मंडळी म्हणतात सुनील शेळकेचं काम झालं, आता काय तुम्हाला काही मिळणार नाही. पण मी तुम्हाला सांगतो, जे जे माझ्यासोबत आले त्यांना मी एकाला रिकामा ठेवणार नाही. प्रत्येकाला जबाबदारी दिल्याशिवाय आणि प्रत्येकाचा मान सन्मान दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. शेवटी तुम्ही सगळ्या माणसांनी सुनील शेळकेला साथ दिली. निवडणुकीचा काळ आठवला आणि 1,10,000 मताचं मताधिक्य डोळ्यासमोर आलं की मग मी काय थांबत नाही. एवढं प्रेम या सुनील शेळकेला दिलं की ज्या सर्वसामान्य माणसांना त्रास झाला, ज्या सर्वसामान्य माणसांना आया बहिणी शिव्या घातल्या, दमबाजी झाली, मारहाण झाली, पण ती माणसं खचली ना माझी साथ सोडली. आणि अशा माणसांकरता मी 5 वर्ष जेवढं मला काम करता येईल तेवढं नक्कीच मला करण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि आज काही मंडळी मला परवा दिवशी भेटल्यावरती सांगत होते, तुमचे जुने सहकारी आता दुसरीकडे जाणार आहेत अशा बातम्या आहेत. मी म्हणलं गेले तर अडचण काय, कुठे जाणार आहे? नाही म्हणजे भारतीय जनता पक्षात जाणार आहे. म्हणून तो आमचा मित्र पक्ष आहे. आणि जर ते मित्र पक्षात गेले तर उद्या पुन्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना लोकसभेमध्ये बहुमत देत असताना किंवा मावळ लोकसभेचा खासदार म्हणून निवडून देत असताना समोर आता कुणी राहिलेच नाही हे तरी आम्हाला पाहायला मिळेल. लोकसभा झालं परत काय पलट्या कोलांट्या मारायचं मारो, पण तोपर्यंत का होईना पण त्यांना धरून ठेवा, त्यांना काय सोडू नका, कारण त्यांची सुद्धा गरज तुम्हाला पडणार आहे. आम्हाला आनंदच आहे, मित्र पक्षात गेले तर आनंदच आहे, दुसऱ्या इतर तर पक्षात जात नाही. आणि ते गेल्यानंतर जर तालुक्यात जर चांगल्या पद्धतीने काम होत असतील, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत असेल तर अधिक आनंद आहे. पण प्रवेश करून परत सर्वसामान्य माणसांना जबरदस्ती दादागिरी करून या तालुक्याचं वातावरण खराब करू नका, ही देखील माझी विनंती असणार आहे. आज तालुका समाधानाने राहतो. मी प्रत्येक भागात गेल्यावरती मी पाहतो माणसांच्या चेहऱ्यावरती आपल्याला कळतं की माणसांच्या भावना काय आहे. प्रत्येक व्यक्ती सुखी आहे, आनंदी आहे, समाधानी आहे. आणि या तालुक्यात समाधान आनंद देणं ही खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी देखील जबाबदारी असते. उद्याच्या काळात ही जबाबदारी स्वीकारून या कुसगाव आणि इतर गावातल्या देखील माझ्या सरकारने एवढं सांगतो, तुम्ही बाकीच्या कामांच्या बाबतीत सुनील शेळकेवरती जेवढं काही काम देता येईल, जेवढा ओझं देता येईल तेवढं ओझं द्या. मी तुमच्या कामांना कधीच कमी पडणार नाही. माझ्या सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणीत हा सुनील शेळके तुम्हाला कुठेही कमी दिसणार नाही, हा विश्वास पुन्हा एकदा देतो.